Hello.
Ayush कम्प्युटरच्या माध्यमातून वडूथ येथे हळदी कुंकवाचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आलेला आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. सध्याची पिढी डिजिटल युगाकडे जात असताना आपल्या जीवनामध्ये कम्प्युटरचे ज्ञान हे किती महत्त्वाचे आहे यातून आपण शिकून बँक व्यवहार, इतर कामे सहज करू शकतो. तसेच मार्केटमध्ये कोणते कम्प्युटर कोर्स आहेत, यामध्ये विविध ठिकाणी नोकरीला संधी कोणत्या माध्यमातून मिळू शकते याची माहिती महिला वर्गांना तसेच युवक युवतींना मिळावी यासाठी आयुष कम्प्युटरच्या माध्यमातून गेली चार ते पाच वर्षांपासून हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, असे प्रतिपादन आयुष कम्प्युटरच्या संस्थापिका वर्षा साबळे यांनी केले आहे. वडूथ येथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण माजी सभापती वनिताताई गोरे, मेघा नलवडे, अध्यक्ष सातारा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच ग्रामपंचायत सदस्य व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी वनिताताई गोरे म्हणाल्या, ग्रामीण भागामध्ये आयुष कम्प्युटरच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असताना ग्रामीण भागातील मुलं आणि मुली यांना साताऱ्याला जाण्यापेक्षा वडूथ या ठिकाणी मध्य ठिकाण असल्याने कम्प्युटरचा क्लाससाठी चांगली सोय झालेली आहे. तसेच अद्ययावत बैठक व्यवस्था देखील चांगल्या पद्धतीने असून मुलांना कम्प्युटर शिकण्यासाठी अभ्यासू आणि अनुभवी शिक्षक स्टाफ आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.